वेशांतरावरून जितेंद्र आव्हाडांनी आता अजित पवारांना टोला लगावला वेशांतराचे पुरावे दिल्यास राजकारणातून संन्यास घेईल असं वक्तव्य दादांनी होतं त्यावर लोकसभेतल्या अजित दादांनी मिशी काढली होती का अशा शब्दात आव्हाडांनी खिल्ली उडवली झी चोवीस तासच्या टू द मुलाखतीमध्ये ते बोलत होते आता ते रिसेंटली अजित पवारांनी एक स्टेटमेंट केलं म्हणजे अर्थात ते डिनाय करतात ते दिल्लीला भेटींसाठी जायचे वेश बदलून जायचं आहे असं एक स्टेटमेंट आलं होतं दिल्लीत काही पत्रकारांशी अनौपचारिक गप्पांमध्ये अर्थात त्याला होतं कॅमेऱ्यावरून होतं ते पण त्याच्यावरनं खूप राजकारण बघतो आणि त्यांनी आजच त्यांनी सकाळी नाशिकमध्ये बोलताना थेट चॅलेंज दिलं की आरोप प्रूव्ह करून बघा जर हे आरोप साबित झाले तर मी राजकारण सोडेल नाहीतर ज्यांनी संसदेत आरोप केले त्यांनी राजकारण सोडावं असं अजित पवार म्हणतात सुप्रिया सुळेनेच केला आरोप असं आहे की राजकारण सोडीन वगैरे हरल्यानंतर मी मिशी काढीन असं ते म्हणाले होते काढली का प्रश्न आहे की अनौपचारिक गप्पांमध्ये आपण काय बोलावं मर्यादा असल्या पाहिजेत अच्छा आणि प्लस तुम्ही तर फोन करून सांगता बातम्या लावा अनौपचारिक गप्पांच्या बातम्या लावा अशा दिल्लीच्या पत्रकारांना फोन गेले झी चोवीस तासचे कार्यकारी संपादक कमलेश सुतार यांनी घेतलेली जितेंद्र आव्हाडांची टू द मुलाखत आज रात्री नऊ वाजता तुम्ही तास पाहू शकता विचार शांतपणाने हा दंगा कोणी त्यांचं नाव पुढे झालं चुकी त्यांची आहे टाकली जर हे आरोप साबित झाले तर मी राजकारण सोडेल नाहीतर ज्यांनी संसदेत आरोप केले त्यांनी राजकारण सोडावं असं अजित पवार मी मिशी काढीन असं ते म्हणाले होते काढली का बी जे पी जे सांगेल तेच ते बोलतील बी जे पीच्या विरोधात ते कधीही भूमिका घेणार नाहीत आणि अजितदादा कधीही भूमिका घेत नसतात